डॉक्टर संध्या घडेकर माझ्या पत्नी आणि ओक मॅडम यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. मी धन्यवाद म्हणेल आयोजकांना की या जास्त म्हणजे ज्येष्ठ नाट्यकर्मींना तुम्ही ही त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ही संधी दिली, त्याबद्दल निश्चित आपल्या तराटचे मी आभार मानतो. फक्त तिचा वावर हा नाट्यक्षेत्रापुरता मर्यादित नव्हता. ती तिने बावन्न वर्षी रिटायरमेंट घेतलं. तिला दादासाहेब तारेंनी ऑफर दिली की तुम्ही आमच्याकडे या. तिने बावन्न वर्षी नोकरी सोडली आणि झालं काय की दोन ऑगस्टला तिला पी एच डी अवॉर्ड झाली. तीनला आम्ही तिचा वाढदिवस साजरा केला, तीन ऑगस्ट. सोळा ऑगस्टला तिला एम फिल मिळाली. दोन उच्च पदव्या त्या मिळाल्या आणि सत्तावीस ऑगस्टला म्हणजे ती आमच्यातून कायमस्वरूपी निघून गेली. हे आमच्यासाठी धक्कादायक आहे. आता सोळा सतरा वर्षापासून मी एकटा आहे आणि कशाच्या भरोशावर जिवंत आहे मी, की माझा माझी सून आणि माझा मुलगा इतकी काळजी घेतात माझी की जगात मला नाही वाटत की एवढं कोणी काळजी घेणार, आई वडिलांची काळजी घेणारे असेल, याचा मला सार्थ अभिमान आहे. हा, जिंदगी के सफर में गुजर जाते हैं वो मुकाम, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते. जिंदगी.
जिंदगी के सफर में गुजर जाते हैं जो मकाम, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते. जिंदगी के सफर में गुजर जाते हैं जो मकाम, वो फिर नहीं आते.
नाट्यक्षेत्रात ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे अशांना आपण जीवनगौरव देतोय. यंदाचा जीवनगौरव आपण देतोय डॉक्टर श्याम देशमुख. हे नाव खरं तर अमरावतीतील लोकांना सुपरिचित आहे. नाट्यक्षेत्रात सगळ्यांना माहीत असलेलं असं नाव आणि हे व्यक्तिमत्व. जिद्दी, चिकाटी, मेहनत आणि समर्पण या सगळ्याचं एक समर्पक उदाहरण म्हणजे आमचे शम्मी भाऊ.
जुन्या पिढीला ते आपल्यातले वाटतात आणि गंमत म्हणजे नवीन पिढीला पण ते आपल्यातलेच वाटतात. हा त्यांच्या स्वभावातील एक अतिशय वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे.
जे जे माझ्या नाट्य प्रवासात होते हा त्यांचा पुरस्कार आहे, हा माझा पुरस्कार नाही आहे. माझा हा छंद होता. मला जेव्हा विशालनी येऊन सांगितलं की तुला हा जीवनगौरव पुरस्कार देत आहे, मी म्हटलं मी असं काय केलं? तर तो म्हणाला की तुम्ही काय केलं तुम तुम्हाला माहीत नाही म्हणे, ते आम्हाला माहीत आहे. कधीतरी मला लग्न झाल्यानंतर माझ्या मिसेसनी अडथळा आणला तर मला म्हणाले की हे नाटक करणं काही आवश्यक आहे का म्हणे तुम्हाला? ते म्हटलं मग काय करायचं? नाही म्हणे तुम्ही तुमचं डॉक्टरकीचा व्यवसाय करा म्हणे, हे काय पडलं आहे म्हणे याच्यामध्ये. म्हटलं हा माझा छंद आहे, हा जोपासतो म्हटलं मी. त्याने म्हणे ते मला बरं वाटत नाही. म्हटलं मग मी दुसरा छंद काही लावला तर मग तो महागात पडेल म्हटलं तुला. मी बोलणारा व्यक्ती नाही, मी करणारा व्यक्ती आहे. तुम्ही किती कामं सांगा मी करेल नाटकातले. वीस वर्षापासून तर आज पासष्ट वर्ष माझं रनिंग आहे, तर माझं एकही वर्ष खंड नाही आहे की ज्यावर्षी अभिरुची नाट्यसंस्थेने राज्य नाट्यस्पर्धा केली नाही. संस्थेला मी माझं सगळं काही अभिवादन करतो की त्यांनी मला पुरस्कार दिला त्याबद्दल धन्यवाद. आणि या पुरस्काराच्या मानकरी जे आहेत ते माझ्या अभिरुचीमध्ये जेवढी कलावंत आहेत ते आहेत. एवढं बोलून मी माझ्या भाषेत होतो.
अद्वैत झाडीपट्टी नाट्यगौरव पुरस्कार. त्यांनी आपल्या कर्तृत्वातून जे असं म्हणतात की रिसोर्सेस नाही आहे त्यांना चुकीचं सिद्ध केलं आहे. मूळ म्हणाल तर चाळीस घरांचं एक गाव, अशा गावातून आलेली हे व्यक्तिमत्व माननीय लालचंद उसेंडी उर्फ पी लालचंद. रिसोर्सेस म्हणाल तर कदाचित शून्य, पण जिद्द आणि तळमळ म्हणाल तर ती शंभर. शहर गाठलं, तिथून सुरू झालेला हा प्रवास आज गडचिरोलीमध्ये फक्त यांच्या नावाने नाटकाचे प्रयोग हाऊसफुल होतात. लोकप्रियता ही केवळ कलाकार म्हणून नव्हे तर माणूस म्हणून सुद्धा आहे. त्यांचे आप्तेष्ट त्यांना म्हणतात तुम्ही निवडणुकीला उभे राहा, बिनविरोध निवडून याल, इतकीही त्यांची लोकप्रियता. त्यासाठी आपण केलेल्या मेहनतीला, जिद्दीला आणि तुमच्या चिकाटीला आमचा सलाम.
जय रंगदेवता. मित्रांनो, आम्हाला सवय भाषण देण्याची नाही आहे, आम्हाला पाठांतर करून स्टेजवर काय बोलायचं ते मात्र जमतं. अमरावतीमध्ये येण्याचं मला भाग्य लाभलं आणि खरं तर आपल्या झाडीपट्टीमध्ये नाटकं होत असताना असे स्टेज आम्ही कधी बघितलेच नाही. आम्हाला आश्चर्य वाटलं स्टेज बघून, कारण आम्हाला चार खांबे बांधणे, त्याच्यात पडदे टाकणे आणि आपलं पेंडल बनवून नाटक करणे. गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा ह्या आमच्या परिसरात ते चालतं. धन्यवाद मानतो या संस्थेचं की मला पाचारण कोण हे ह्या मला अमरावती दाखवली. तर मित्रांनो, तू मेहनत हे महत्त्वाच्या. झाडीपट्टीमध्ये आमच्याकडे महत्त्वाची गोष्ट आपली भाषा भाषात फरक आहे. गडचिरोली जिल्हा हा भातावर भिडला असा आमचा मन आहे तिकडे खेड्यात, कारण आदिवासी पट्टा आहे आमचा. आदिवासी पट्ट्यामध्ये जसं मी मगाशी आलो, आमचे मित्र हसत होते, नाश्ता दिले मला, अरे गो मरा आपला आपल्या भाषेचा थोडा उपयोग कर इकडे, मराठीत कसे बोलतील तुझ्याकडचे लोक, असं होते पाहे. आज अमरावतीमध्ये गेलो, मस्त कावाला भेटला आणि छान मस्त मजा आला मला, मस्त गोड गोड होता तिकडच्या कावाचा, हो मस्त आनंद झाला मला. अशा पद्धती आमच्या मग गोंडी भाषा म्हणजे गोंड्यात भाषात मराठी बोलताना सुद्धा जे लँग्वेज वापरतात. तराळ हे जे आमच्या भलेच्या इथे तुमच्या अमरावतीमध्ये दिग्दर्शन करत असतील, पण आमच्या झाडीपट्टीमध्ये गडचिरोली वडसाच्या भाषेसुद्धा ते दिग्दर्शक म्हणून आहेत आणि ते माझ्यासोबत आहेत, मी त्यांच्यासोबत आहे. आणि त्याच्यामुळे आणि त्यांच्या जऱ्याने मला हे आता अमरावतीमध्ये येऊन माझा सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचं पण आभारी आहे.
सर्वात आधी नटराजाला नमन करतो. त्यानंतर इथे उपस्थित सर्व मान्यवर, या अमरावतीतूनच मी घडलो आणि आज अमरावतीत मला मंचावर बोलण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी विशाल तराळचे धन्यवाद करतो. आमच्या इंडस्ट्रीत म्हणजे आपल्या फिल्म लाईनमध्ये किंवा सिरियल लाईनमध्ये शाल आणि श्रीफळ तेव्हा देतात जेव्हा तुमचा इथला कार्यभार संपला आहे. पण शम्मी भाऊ किंवा लालचंद सर, तुमचा कार्यभार संपला नाही तर इथून तो अजून जास्त वाढावा त्यासाठी तुम्हाला हे शाल आणि श्रीफळ दिलेलं आहे. फिल्म जशी सैराट, फॅन्ड्री, प्रेमवारी याला कार्यकारी निर्माता म्हणून मी काम केलं आणि सध्या दिग्दर्शन मी करत असलेली माझी मागेच आत्ताच मागच्या वर्षी संपलेली सिरियल सातव्या मुलीची सातवी मुलगी आणि सध्या चालू असलेली माझी सिरियल प्रेमाची गोष्ट. पण हे जे मी काही करू शकलोय ते माझ्या गुरुवर्यांच्या आशीर्वादानेच आणि तुम्ही जे शिकवलं तेच मी तिकडे गिरवतो. तसेच या कार्यक्रमाचं, या स्पर्धेचं उद्घाटन झालंय असं जाहीर करतो. धन्यवाद.
जिन चरागों को हवाओं का खौफ नहीं, उन चरागों को हवाओं से बचाया जाए. I would like to congratulate Vishalji. Vishalji, तुमच्यामुळे हा एक खूप सुंदर कार्यक्रम होऊ शकला.
विशालजींची तळमळ कार्यक्रमाविषयी मला खूप चांगलं वाटलं. ॲक्च्युली सेल्फलेसली काम करणं it is very difficult या जगामध्ये. आता सध्याच्या जगामध्ये सेल्फलेस काम करणं फार अवघड आहे आणि विशाल आणि त्यांची संस्था, पुरोहित मॅडम, सगळे लोक यांनी ज्या डेडिकेशननी, ज्या डिव्होशननी काम केलं, that is really appreciable. स्वर्गवासी ओक मॅडम, माझी आई स्वर्गवासी डॉक्टर संध्या गडेकर यांच्या स्मृतीला नमन करतो. कहीं मंदिर में दिया नहीं, कहीं मस्जिद में दुआ नहीं, इस इस शहर में खुदा तो बहुत है मगर, इस शहर में खुदा तो बहुत है मगर आदमी का पता नहीं. आपल्या भारताच्या संस्कृतीत एक नाटक संस्कृतीची एक विशेष भूमिका आहे, एक योगदान आहे. मरताना असं वाटलं आयुष्य असंच वाहून गेलं, मला जगायचं आहे, मला जगायचं करता करता जगायचंच राहून गेलं. तर आपलं जगताना contribution to the society, to the people is very important. आणि ही संस्था एक खूप उत्कृष्ट काम करत आहे, त्याबद्दल मी त्यांचे खरं अभिनंदन करतो.
वेळ आली आहे व्यासपीठाचं रंगमंचात रूपांतर होण्याची. मी मान्यवरांना विनंती करते त्यांनी मंचाच्या खालील आपलं स्थान ग्रहण करावं आणि आता व्यासपीठाचे रंगमंचाचा आस्वाद घ्यावा.